हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 मनापासून आभारी. आजचा वार आहे शुक्रवार, मिक्स रिमिक्स असा व्हिडिओ आहे. जेवढी काय आदल्या दिवशी फुलं वाहते छान वाटतं, दुसऱ्या दिवशी ती सगळी काढावी लागतात. त्यावेळेला ना सांगते, काही फुलं अशी असतात की ते ना चेंबलल्यागत होतात आणि ते देवाला चिटकून बसतात. आणि काढताना कधी कधी असं पण झालेलं आहे माझ्याकडे की धक्का लागलेला आहे मूर्तीला.
चला कुंचन भरायचं आहे. कुंचन भरायच्या आधी माझ्याकडे काहीतरी आलेलं आहे जे आता नवरात्रीत पण उपयोगाला येणार आहे, सोबत मार्गशीर्ष येणार आहे, दीपावली आहे, सगळीकडे ना त्याची पूजा होईल, त्यामुळे मग ते मी तुम्हाला आता शेअर करेन, त्यांना त्याचा उपयोग होईल. अशी माझ्याकडे सुंदर असे आलेले आहेत लक्ष्मीची पावलं. बघा काय म्हणजे एवढं बारीक रेखीव आखीव काम केलंय ना की बघितलं तरी असं मन प्रसन्न होतंय. आणि मला वाटतं ना याच्यामध्ये हळदी कुंकू बहुतेक भरायचं हे बघा, म्हणजे मला माहित नाहीये, मेघांजली जी आहे ना तिला ज्या ताईने दिलेलं होतं त्याच ताईने मला हे पाठवलेलं आहे. तुम्ही पण ही जर पावलं तुम्हाला हवे असतील तर तुम्ही वरती नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्या ताईंना तुम्ही ही ऑर्डर करून घेऊ शकता. तर तिच्या व्हिडिओमध्ये मी मेघाच्या पाहिलेली होती ही पावलं. त्याच्यानंतर त्यांनी मला विचारले की ताई तुम्हाला पण मला पाठवायचे आहेत, ठीक आहे म्हणलं पाठवा. तर ही आहेत लक्ष्मीची सुंदर पावलं. याच्यावरचं बारीक काम दाखवते. हे वरचे टोपणं आहेत, म्हणजे हे असे झाकण आहेत, असं झाकायचं आहे, बरोबर आहे. यात हळदी कुंकूच भरायचं आहे, भरूया आपण. फक्त तुम्हाला दाखवते तोपर्यंत अजून वेळ आहे. त्या दिव्याबद्दल पण कमेंट असतात, बिंदास्त डोळे झाकून मी तेव्हाही म्हणलेलं आहे की तो दिवा घ्या. तो दिवा म्हणजे कोणता, तर हा काचेचा मोठा दिवा. कारण मी गणपतीमध्ये बघितलेला आहे दिवा फक्त वात वर ढकलत राहायची, दिवा अजिबात जात नाही, काही प्रॉब्लेम होत नाही, कुठे लिकेज नाही, काही नाहीये. तर असं हे सुंदर अशी पावलं, याची बारीक अशी डिझाईन दाखवते तुम्हाला जवळून. तर हे बघा, तुम्हाला वाटलं तर नेलपेंट त्याने दिलेले आहे गोल्डनची, तुम्हाला वाटलं तर तुम्ही नेलपेंट वगैरे लावू शकता. आणि वाटलं तर तुम्हाला छोटंसं असं मिळालेलं पैंजण जे असतं ते तुम्ही घालू शकता. आणि ज्या वेळेला आपले सण असतात त्यावेळेला तुम्ही ज्या वेळेला लक्ष्मीचं म्हणजे पूर्ण साचा ठेवता ना त्याच्या पुढं ठेवली तर चालेल. माझ्याकडे ऑलरेडी आहे सगळ्याची, पण ज्यावेळेला मी तांब्यातली पुसते ना तर तिच्या पुढे ही पावलं खूप सुंदर दिसतात. अक्षरशः आपली कोल्हापूरची महालक्ष्मी तिचं रुपडं जे आहे ना प्रॉपर दिसून येतं. मी तुम्हाला दाखवेन, जेव्हा मी करेल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर हे बघा, आता ह्याची प्राइस वगैरे मला काहीही माहीत नाहीये, माझ्याकडे हे प्रमोशनसाठी आले त्यामुळे मला काही माहीत नाही. तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करा, अजूनही भरपूर काय काय आहे त्यांच्याकडनं तुम्ही ऑर्डर करू शकता. तर असं हे एक आलेलं आहे, पण आता याची पूजा आपण नवरात्रीमध्ये करूया. चला आता कुंचन भरून घेते, कारण शुक्रवार आहे आज आणि श्रीयंत्राची सेवा संध्याकाळी करते, कारण सकाळीच मग सगळं म्हटलं की होत नाही. श्रीयंत्राची सेवेला थोडंसं वेळ देऊन, घाई गडबडीचा अर्थ नाहीये, कुठलीही सेवा असू दे त्याला एक वेळ घेऊन करणं सगळ्यात बेस्ट असतं. आणि आता उगाच करायचं म्हणून करायचं, त्याच्यापेक्षा म्हणलं मग आता नाही, आता अजून मला डबा वगैरे करायचे आहेत, कामं आहेत.
आज ना कमेंट म्हणा किंवा मेसेज म्हणा भरलेले आहेत की बाबा आज शुक्रवार आहे ताई, पूजा मांडू का नको, काउंट करू का नको. तर याची उत्तर भरपूर वेळा दिलेले आहेत, पण ठीक आहे, नवीन असतात बहुतेक असंच वा म्हणायला पाहिजे. तर मांडा, सगळं सगळं करा, फक्त काउंट करू नका.
कालचा व्हिडिओ गेला, भरपूर साऱ्या जणींना साडी आवडली, साडीवर कमेंट तर आल्याच, पण भांड्यांबद्दल मी जेव्हा बोलले ना, बऱ्याच जणींच्या म्हणजे सहमत आहेत, माझ्या मताशी सहमत आहे. काहींना ठेवून घेऊ वाटत नाहीत, काहींना ठेवून घ्यायला आवडतं. तर असं ज्याचे त्याचे व्यक्ती त्याच्या प्रवृत्ती, आपण म्हणतो ना की प्रत्येकाचे स्वभाव सारखे नसतात. खरंच बाबा सारखे नसतात. म्हणजे जसं जसं तुमचं वय होत जातं तसं तसं तुम्ही दुनियादारी जास्त शिकता. म्हणजे मी जर लग्न करून आले तेव्हा मला काहीच नॉलेज नव्हतं, म्हणजे काय असतं काय नसतं या कुठल्याही गोष्टी माहीत नाही. हळूहळू तो प्रपंच आपण पुढे नेतो ना, त्यावेळेला सगळे आव्हानं आपल्याला कळतात. मग सगळा त्रास असू दे, मानसिक त्रास असू दे किंवा शारीरिक आपला काय असू दे किंवा घरातलं असू दे, फॅमिलीचं काय असतं, क्लेश काय असतात किंवा सुख काय असतं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला तर खरं वाटतं की लग्नानंतर काय नवीन जन्म होतो का काय बघा. माझं पहिल्यापासून मत आहे की तिथून मी ज्या गोष्टी शिकले ना, भरपूर शिकले. त्याच्या आधी काय कोण जे काय असेल ते घरातले बघत असतात, हे करत असतात. त्यामुळे नवविवाहित भरपूर साऱ्या मुली मला बघतात, तर त्यांना एक सांगते की खूप आव्हानं आहेत. सुख जेवढं आहे ना त्याच्या जास्त पटीने दुःख आहे, त्रास आहे. पुन्हा तुम्हाला सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो. तर कधी खचून न जाता तयारीनेच राहाल. लग्न केलं ना तुम्ही तर कमरेला पदरच खावा. ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करायचा आहे, सगळ्यातून पार पडायचा आहे. जसे आपली आई आजी वगैरे, कारण ह्या गोष्टीवर मला पर्सनली व्हॉट्सअपला मेसेज आलेले आहेत की आता लग्न झालं, एवढे सगळे प्रॉब्लेम सुरू आहेत, कसं यातून बाहेर पडू, कसं सहन करू, काय करू. काही नाही आहे, काही नाही आहे. तुम्हाला वाटत असेल हे सगळं नवीन आहे, हे तुमच्यासोबतच घडते, नाही. प्रत्येक स्त्री गेलेले आहे यातून. काही गोष्टी अशा आहेत ना बायकांच्या ज्या आपण कधीच पाहिलेल्या नाहीत, एवढी भयंकर त्यांच्या आयुष्यामध्ये संकट आहे. लक्षात ठेवा, अक्षदा पडल्या, आईवडिलांनी दिलं तुम्हाला संसार करण्यासाठी पाठवून, तर तुम्हाला पदर खोचूनच सगळ्या गोष्टीला सामना करूनच त्यातूनच तुम्हाला प्रपंच करावा लागणार म्हणजे लागणार. अगदी दहा टक्के लोक असतील ज्यांना कुठलाही त्रास नसेल, आव्हानं नसतील. ऐंशी ते नव्वद टक्के लोकांना फक्त आणि फक्त या सगळ्याला तोंड देऊनच हे करायचं आहे. असो, मी सगळं झाल्यानंतर आले आणि मला एकतर उशीर झालेला होता. माझ्या मामांच्या मुलीचा, म्हणजे चुलत मामांची मुलगी आहे, मला म्हणजे सख्या मामांना मुलगी नाही आहे. आमच्या पूर्ण ह्याच्यात म्हणलं तर मी एकटीच मुलगी आहे. म्हणजे जसं आपण भावंड म्हणतो ना, आजीची मुलं. आणि माझ्या ह्याच्यात जर बघायला गेलं, आम्ही तिघं भावंडात किट्टू एकटीच आहे. आता वाट बघतोय संदीपला होईल वगैरे, काय माहीत. आता शेवटी आपण म्हणतो ना की आपल्या हातात काही नसतं ताईनं, मुलगा मुलगी ह्या कुठल्याही गोष्टी आपल्या हातात नसतात. त्यामुळे एक अपेक्षा अशी आहे की त्यांच्याकडे पण एक मुलगी पाहिजे बाबांनो, एक तरी ती. आता आरू आयुष्य आहेत, हार्दिक आहे, आता आणि तिसरंच काय येईल ते येईल, यांच्यामध्ये एक मुलगी असावी म्हणजे असावी. घराण्यामध्ये खरंच सांगते, मुली असल्यानंतर बघा वातावरण वेगळंच असतं. आता किट्टू आहे ना, तर मला खूप वेळा वाटतं, खूप वेळा जाणवतं, खूप लाड असतात किंवा खूप गोष्टी अशा असतात ना, आपण जे जगायला मिळालेलं नसतं आपल्या काळात, ते आपण आपल्या मुलीच्या स्वरूपात पूर्ण करू शकतो. आता किट्टू काही असू दे, कपडा लत्ता असू दे, काही कुठल्याही गोष्टी असू दे, तर ती मी तिच्यामध्ये म्हणतात ना, आपलं बालपण आपण तिच्यामध्ये जगू शकतो, आपल्या मुलीमध्ये. मी तर जगते, खरं सांगते, मी जगते, कारण आपला काळ वेगळा होता.
आपला काळ वेगळा होता, परिस्थिती वेगळ्या होत्या, आता वेगळं आहे. त्यामुळे मी किट्टोच्या ह्याच्यात जगते, सगळ्या गोष्टीचा आनंद घेते म्हणा, सगळ्या गोष्टी करते, फील करते आणि थोडीफार नाराज पण होते. पण शेवटी माझंच नाही, प्रत्येकजण त्या काळात तसंच राहिलेलं आहे. असो, सकाळ सकाळी आता बनवत आहे आंबील नाचणी सत्व. याच्याबद्दल मी शेअर केले आणि पुन्हा कमेंट येतील, जुन्या व्हिडिओमध्ये आहे नाचणी सत्व कसं बनवायचं, एक नंबर. अजूनही मी ते बनवते, देते. आणि आता हे सगळं काय आहे, तुम्ही म्हणताल हे कसली फोडणी आणि हे कसलं काय, नवीन ताई म्हणताल, जुन्या ताईंना माहीत आहे माझी भाजीची ही पद्धतच आहे आणि ती भाजी सगळ्यांना आवडते. दुधी भोपळा मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळं जे आहे ना, कांदा टोमॅटो एकत्र भाजून मीठ टाकून पाणी टाकून दोन चार शिट्ट्या द्यायच्या, व्यवस्थित गरगरीत भाजून घेतलं की मॅशरनं मॅश करायचं आणि बेसिक आपण जे तडक्याला वापरतो ना तेवढ्याच साहित्यामध्ये फोडणी द्यायची. तुम्ही जर दुधी भोपळा खात नसाल तर असा नक्की करा. आणि हो, याच्यामध्ये वाटलं तर हरभरा डाळ मूठभर घाला. यावेळी मी डाळी घातल्या नव्हत्या, कारण आदल्या दिवशी संध्याकाळी वरण आणि भात खाल्लेलं होतं, त्यामुळे अति डाळीनं पण पित्ताचे प्रॉब्लेम होतात. आणि चिलटं बघा घरात, मला कमेंट होतं चिलटाचा प्रॉब्लेम सांग. आम्ही काय करायचो पहिला, चिलटासाठी ना तेलामध्ये कागद बुडवायचा, त्याला दोरा बांधायचा आणि तो वर अडकावायचा. त्या तो उपाय कशासाठी, ते चिलटं खाली येत नाही, ते तेलावर बसतात. पण असं नाही की घरातील चिलटं जातात, त्याच्यासाठी काही योग्य फवारण्या वगैरे. पण आता आम्ही एवढ्या ह्याच्यात आहोत ना की दादाचं काम ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला ते औषधं आणायलाच झालेले नाहीत. नक्कीच एखाद्या दिवशी आणून ते फवारलं जाईल, तुम्हाला सगळं शेअर करत जाईल. पाली, आता एवढं मोठं घर वरनं खालीपर्यंत जर बघायला गेलं ना वीस तीस पाली असतील, कारण एक एक अंडी घालून ठेवली होती. आणि तुम्हाला खरं सांगू, असं वाटतं की ह्यांची अंडी कशी करायची किंवा ही बारीक बारीक पिल्ली मारायची कशी. माझी तर हिंमत होत नाही बाबा मारायची, मी शपथ सांगते, माझी तर हिंमत होत नाही मारायची ना. मी कधी हात पण लावला, मी ते झाडू घेऊन हुसकून हुसकून लावते बाहेर. किती काढणार, किती काढून काढणार, बारीक बारीक पिल्ली झालेली, कधी कधी भीती वाटते. त्यामुळे ते फवारणीला घर आलंय, आता दसऱ्याच्या आधी फवारी आणि मी पण तुम्हाला ते सांगेन की बाबा काय वापरलं काय नाही. हा व्हिडिओ जो आहे ना तो थोडंसं बरं वाटल्यानंतर जो काय गौरी गणपतीचा आपला पसारा होता ना तो आवरण्यासाठी या दिवशी घेतलेला होता. पण तिथून पुढं माझा एक दोन दिवस गॅप पडल्यामुळे ना तुम्हाला व्हिडिओ आलेला नव्हता. सुरुवात कशी करायची काय करायची, तर मी पहिला सुरुवात कपड्यांपासून केलेली होती. ज्यावेळेला तुमच्यात काय कार्यक्रम होतो एकदम असं घर तोंडाला येतं ना, तर लक्षात ठेवा पहिला कपडी आणि भांडी या दोन गोष्टी अशा आहेत की ह्या दोन गोष्टी आवरल्या तर आपलं घर कितीही मेसे असू दे, आपल्या घरात कोणताही कार्यक्रम असू दे, होऊन जातं. मी पहिला भांड्याला प्राधान्य दिलेलं होतं, कशी होईल होईल तशी मी भांडीही केली आणि त्याच्यानंतर मग मी एक दिवस कपड्याला दिलं. या दिवशीसुद्धा मी दोन मशनी काढून आणलेल्या आहेत, दुसऱ्या दोन मशनी लावलेल्या आहेत. अंथरून पांघरून बऱ्यापैकी धुतलेलं होतं, पण या ह्याच्यामध्ये पुन्हा आणि ते खराब झालेलं होतं, त्यामुळे ते आणि काही काढायचं. कालच भरपूर कमेंट होत आहे की आलेला रोबोट व्हॅक्यूम वगैरे सांग ताई, मी वाट बघतोय, आम्हाला पण घ्यायचं आहे, पण तुझ्या रिव्ह्यूची वाट बघत आहे. तर हो, मी ते वापरायला लागलेलं आहे. फक्त तो एक ब्रँड म्हणजे मी जसं म्हणलं की प्रमोशनला आलेला आहे, तर ज्यावेळेला ते डन म्हणतील की बाबा हां ह्या व्हिडिओ जाऊ शकतो, तुम्ही याच्यामध्ये सांगा, तेव्हाच मी तुम्हाला दाखवेन. पण हो, तो व्हिडिओ काढून मी पूर्णपणे तो वापरायला चालू केला आहे, म्हणून तर मी थोडीशी रिलॅक्स आहे. अजूनही सांगते, त्याच्यामुळे मी खूप रिलॅक्स झालेले आहे. कारण मोठा मोठा मोठे कच मोठा कचरा असतो ना, जसं प्लास्टिक वगैरे आपल्या घरातलं हे ते, पुन्हा भाज्या वगैरे कटिंग केल्यानंतर त्या ते नाही ते घेत, ते फक्त छोटाच, कारण त्या तुम्हाला माहीत आहे की तो कुठला कचरा कसा घेऊ शकतो काय. पण मी एक सांगते की अखंड दिवसभर तुम्हाला अजिबात नाही. एक मोठा सकाळचा झाडू मारला, आता मी कसं हे सगळा पसारा ठेवायला लागले त्यामुळे ही मी मोठा झाडू मारला आणि नंतर मी काय केलं, दिलं त्याला सोडून, त्याला कमांड दिली, त्याला सांगितलं की ते स्वतःचं स्वतः सगळं काम करतं. अगदी म्हणजे त्याला सेन्सर आहे, सगळं आहे, वायफायवर चालतं. त्याला असं मी म्हणणारच नाही आहे की बाबा हे काहीच कामाचं नाही आहे, नाही. मी तर तुम्हाला सांगेन की जवळजवळ नव्वद टक्के कामाचं आहे. फक्त दहा टक्क्याचं काय सांगते की मोठा कचरा जो आहे ना तो घेत नाही, कारण त्याला स्टोरेज तेवढं नाही, ते असतंय केवढं. पण मी म्हणतो ना की छोटा पॅकेट बडा धमाका, तसं आहे ते. आणि आता असं वाटतं की खूप दिवस आपण उगाचच थांब थांबलो होतो, पण ते म्हणतात ना ज्या गोष्टी व्हायच्या तेव्हा होतातच, ठीक आहे असू दे. पण तुम्हाला तो व्हिडिओ माझ्या मते दोन दिवसात मी पाठवेन, मग तुम्ही घ्या, त्याचा वापर बघा, मी जो काय डेमो देईल तो डेमो बघा आणि मग तुम्ही खरेदी करा. तोपर्यंत गडबड करू नका, कारण काही ताईंचं असं आहे की आम्हाला घ्यायचंच आहे, लवकर पाठव. असो, मी आता मोठा सगळा कचरा काढला, व्यवस्थित सगळं झाडून काढलं जिथल्या तिथं. हे सोफा वगैरे सगळं बाहेर काढलेलं होतं. हा आधीच्या घरातला, त्या घराची वास्तुशांती जेव्हा होती ना तेव्हाचा हा सोफा होता. हा सोफा काढला नाही. हा सोफा ब म्हणजे असं वाटत होतं की बाबा तो द्यावा आणि दुसरा घ्यावा, नाही. जुन्यामध्ये जे मटेरियल वापरलं जातं ना ते नवीनमध्ये नसतं, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही वस्तू बनवून घेता ना तेव्हाच त्याची गॅरंटी असते. जेव्हा तुम्ही लाकूड देता, कापड देता, सगळं घेता तेव्हाच ती गॅरंटेड असतं. आणि आता अशी पण बरीच जण लोकं आहेत की घेताना घेतात एक आणि देताना घालून देतात एक. पण तुम्ही विश्वासाच्या माणसाकडून जेव्हा करून घ्याल, तुम्ही स्वतः सिलेक्ट करून घ्याल, तेव्हा तुम्हाला फर्निचर वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या लागतील. अजूनही सांगेन की तयार फर्निचर अजिबात घेऊ नका. चार वर्षानंतर तुम्हाला ते भुस्यामध्ये टाकून द्यावं लागतं.
हा एवढा कचरा, हा एवढा कचरा आहे. कर बा. या पिशवीत घाल बघा नंतर.